श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सदैव श्री स्वामी समर्थांचीच भक्ती करत असाल असे मी कधीच म्हणणार नाही, कारण काही लोकांचा विश्वास हा विठ्ठलावरती असतो तर ते विठ्ठलाची भक्ती करतात. काही लोकांचा विश्वास महादेवावरती म्हणजे शिवशंकरावरती आहे तर ती महादेवाची भक्ती करतात. तर काही लोकांचा विश्वास आपल्या कुलदैवतावरती आहे, काही लोकांचा विश्वास श्रीरामांवरती आहे, तर काही लोकांचा विश्वास भगवान श्री विष्णूंवरती आहे. म्हणजे प्रत्येकाचा विश्वास हा प्रत्येक आपापल्या देवावरती असतो. काही लोकांचा विश्वास देव हे स्वतः जिंकत असतात. कधी कधी काय होत असतं की एखादा व्यक्ती हा कोणत्याही प्रकारे देवाची भक्ती करत नसतो तरी देखील त्याला एखादा अनुभव असा मिळतो की तो त्यानंतर देवाची ईश्वराची भक्ती करायला सुरुवात करतो. म्हणजे एवढा बदल त्या व्यक्तीमध्ये होत असतो. कारण हे मी स्वतःचं उदाहरण सांगत आहे, कारण मी स्वतः देखील कोणत्याही देवाची भक्त नव्हते, परंतु ज्या वेळेस मला ईश्वराची भक्ती आणि ईश्वर आहेत याची प्रचिती आली तेव्हापासून मी देखील देवाची भक्त झाले, ईश्वराची भगवंताची भक्त झाले. त्यामुळे ईश्वर भगवंत देखील स्वतःहून एखाद्या भक्ताला त्याची मदत करत असतात आणि त्यानंतर तो भक्त असीम भक्ती करायला सुरुवात करतो. अशाच पद्धतीने कोणत्याही मी कधीच म्हणणार नाही की सर्वांचा एकाच देवावरती विश्वास आहे, प्रत्येकाचा वेगवेगळ्या देवावरती विश्वास हा असतोच, परंतु ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे ते देवावरची भक्ती ही मात्र असीम भक्ती पाहिजे. कोणत्याही लोभापोटी कोणत्याही कार्याची भक्ती करू नये की मला हे हवं आहे आणि ज्यावेळेस मी भक्ती करेल त्यावेळेस ईश्वर मला ते देतील, अशा पद्धतीने कधीही भक्ती करायची नाही. आता विषय आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की जो व्यक्ती मनापासून भक्ती करतो आणि कधी कधी काय होत असतं की एखादा व्यक्ती हा खूप भक्ती करतो, परंतु काही लोक अशी देखील असतात की त्यांना वेळ नाही. कारण आता सध्याचं युग जर पाहायचं म्हटलं तर ते धावपळीचं युग आहे. प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असतं, प्रत्येकाला आपण यशस्वी व्हायचं असतं, एक सक्सेस लाईफ जीवन जगायचं असतं. अशा पद्धतीचं हे जीवन आहे आणि त्यामध्येच काही लोकांना वेळ ईश्वराची भक्ती करण्यासाठी कोणत्याच प्रकारचा वेळ नसतो. मग त्या लोकांसाठी जर त्यांना श्री स्वामी समर्थांची भक्ती करायची आहे परंतु त्यांच्याकडे वेळच नाही, कारण श्री स्वामी समर्थांची भक्ती करायचं म्हटलं तर काहींच्या मनामध्ये असा निर्माण होतं की स्वामी हे कडक आहेत. स्वामींची भक्ती करायचं म्हटलं तर स्वामी समर्थ हे खूप कडक देवस्थान आहे, त्यामुळे स्वामींची भक्ती करायचं काहींना वाटतं की आपल्याच्याने स्वामींची भक्ती करणं अशक्य आहे, परंतु हे सत्य नाही. कारण काहींना असं वाटतं की श्री स्वामी समर्थांची भक्ती करायचं जर म्हटलं तर ते खूप अवघड आहे, कारण श्री स्वामी समर्थ हे महाराज आहेत, ब्रह्मांडाचे नायक आहेत. स्वामी हे जगाचे चालक, मालक, पालक आहेत आणि असं स्वामी आहेत की स्वामींच्या इच्छेशिवाय एखाद्या झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही, कारण स्वामी हेच ब्रह्मांडाचे कर्ता धर्ता आहेत. त्यामुळे काहींच्या मनामध्ये असं निर्माण होतं की स्वामींची भक्ती आपल्याच्याने करणे शक्यच होत नाही, परंतु जी लोक स्वामींची भक्ती करतात तर असं काहीही नाही की स्वामींची भक्ती करण्यासाठी कोणत्या अटी आहेत की कोणता काळ वेळेची गरज आहे, असं काहीही नाही. तुम्ही कधीही कोठेही स्वामी समर्थांची भक्ती करू शकता. जर तुमच्या मनामध्ये असा एक प्रश्न निर्माण झालेला असेल की तुम्हाला श्री स्वामी समर्थांची भक्ती करणं होत नाही, तर तुम्ही काळजी करू नका. ज्या लोकांना कोणत्याही प्रकारची श्री स्वामी समर्थांची तासन तास बसून एका जागेवरती भक्ती करणं होत नसेल तर एक छोटासा उपाय आहे आणि तो जर तुम्ही उपाय केला तर श्री स्वामी समर्थ म्हणजेच ब्रह्मांडाचे नायक हे तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न देखील होणार आहेत. मग आता ती भक्ती कोणती आहे, तुम्ही कोणती श्री स्वामी समर्थांची सेवा केल्यानंतर स्वामी तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत, तर अशी कोणती आहे भक्ती जी श्री स्वामी समर्थांची ज्यावेळेस तुम्ही भक्ती करता त्यावेळेस स्वामी समर्थ हे तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होणार आहे. तसा जर एखाद्याला वेळ असेल तर तो तासन तास श्री स्वामी समर्थांची भक्ती करू शकतो. आणि तसं जर म्हटलं तर श्री स्वामी समर्थांची भक्ती तुम्ही दिवसभर किंवा रात्रभर जरी केली तरी कमीच पडणार आहे, कारण जे श्री स्वामी समर्थांचे वेडे भक्त आहेत त्यांना श्री स्वामी समर्थांची कितीही भक्ती केली तरी देखील ती कमीच वाटते की आपल्याकडून श्री स्वामी समर्थांची भक्ती खूप कमी झालेली आहे असं देखील वाटतं. त्यामुळे ज्या लोकांना वेळ नाही त्या लोकांनी श्री स्वामी समर्थांची भक्ती कशी करायची आहे, तर ज्या वेळेस तुम्ही सकाळी उठल्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला सुरुवात करायची आहे. आता श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण हे तुम्ही देवघराच्या समोर बसून नामस्मरण करावं असा कोणत्याही प्रकारचा नियम नाही की तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमची आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही फ्रेश झाल्यानंतर तुम्ही फक्त देवाच्या समोर म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या देवघरासमोर तुम्ही बसायचं आहे आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे असं कधीही नाही. ज्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थांची मनापासून भक्ती करत असता त्यावेळेस ती भक्ती तुम्ही कधीही कोणतंही काम करत करत देखील तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. म्हणजे ज्या वेळेस तुम्ही सकाळचा स्वयंपाक करत असता त्यावेळेस देखील तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. किंवा तुम्ही कपडे धुत असताना किंवा भांडी धुवत असताना, घरातील साफसफाई स्वच्छता करत असताना, म्हणजे तुम्ही कोणतंही काम करत असताना श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. त्याबरोबर तुम्ही प्रवास करत असताना देखील तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. म्हणजे कधीही कोठेही तुम्ही असाल त्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र करू शकता. त्याबरोबरच श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला कोणत्याही अटी नाहीत की तुम्ही याच वेळी नामस्मरण केलं पाहिजे किंवा यावेळी करू नये, अशी कोणत्याही प्रकारची अट नाही. तुम्ही कधीही नामस्मरणाला सुरुवात करू शकता. किंवा तुम्ही नामस्मरण करत करत जरी तुम्ही दुसऱ्या कामामध्ये एखाद्या एवढं व्यस्त झाला की तुमच्याकडून नामस्मरण करणंच विसरून गेलं तरी देखील घाबरायचं नाही. कोणत्याही प्रकारे काहीही होत नाही. ज्यावेळेस तुमच्या लक्षात पुन्हा येईल त्यावेळेस तुम्ही पुन्हा श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला सुरुवात करायची आहे. कारण स्वामी हे आपणा सर्वांसारखेच एक मानवी जीवन जगलेले आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थांना मानवी जीवन काय असतं आणि मानव जातीमध्ये काय काय होत असते हे संपूर्ण माहिती श्री स्वामी समर्थांना आहे. त्यामुळे स्वामी हे प्रत्येकाला समजून घेत असतात. आणि ज्यावेळेस एखादी तरुण व्यक्ती किंवा तरुण मूल असतं, म्हणजे लहान मूल असतं किंवा तारुण्यामध्ये आलेलं एखाद्याचं मन असतं, तर त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही त्यावेळेस जर तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या भक्तीला सुरुवात केली किंवा एखाद्या लहान मुलालाच जर नामस्मरणाची सवय लावली तर त्यावेळेस श्री स्वामी समर्थ त्या मुलावर किंवा तरुण वयातील मुला मुलींवर लवकर प्रसन्न होत असतात. जसे ईश्वराला भगवंताला ताजी फुले आवडतात तसेच ईश्वराला भगवंताला तारुण्य मूल किंवा लहान मुलं खूप आवडत असतात. त्यामुळे अशा लोकांवरती किंवा अशा मुलांवरती श्री स्वामी समर्थ हे लवकर प्रसन्न होत असतात. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र करायचं आहे. आता दिवसामधून तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणावा असं देखील काही नाही. एका दिवसातून म्हणजे संपूर्ण 24 तासातून जरी तुम्ही एकदा जरी तारक मंत्र म्हटला तरी देखील चालतो. आणि तुम्ही एका जागेवरती बसूनच तारक मंत्र म्हणावा अशी देखील अट नाही. तुम्ही दिवसामधून एकदा काम करत करत किंवा ज्यावेळेस तुमचं दुपारचं काम संपतं आणि ज्यावेळेस तुम्ही एका जागेवरती शांत बसलेला असता त्यावेळेस जरी तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण केलं किंवा ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्राचा जप केला किंवा तारक मंत्र एकदा जरी म्हटलं तरी देखील चालतं. ज्यावेळेस तुम्ही कोणतीही सेवा करत असताना मनापासून मनोभावे जर सेवा केली तर ती ईश्वरापर्यंत भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचत देखील असते.
त्यामुळे तुम्ही मनापासून श्री स्वामी समर्थांचा ना तारक मंत्राचा जप एकदा तरी तारक मंत्र हा नक्कीच म्हणायचा आहे. त्यानंतर आता श्री स्वामी समर्थांना एखाद्याला वाटतं की आमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती आहे, तर मग आता त्या मूर्तीची सेवा करायची आहे आणि ते खूप अवघड आहे, तर असं काही नाही. ज्या घरामध्ये तुमच्या घरामध्ये जसा तुम्ही स्वतःला खाण्यासाठी जे पदार्थ बनवत असता, मग तुम्ही जे खाण्यासाठी पदार्थ बनवता ते पदार्थाचा नैवेद्य तुम्हाला श्री स्वामी समर्थांना दाखवायचा आहे. श्री स्वामी समर्थांना पाची पक्वान, पंचपक्वान किंवा दररोज गोडधोड अशा प्रकारचा कोणताही नैवेद्य नाही दाखवला तरी देखील चालतो. जे तुम्ही खाणार आहेत, जे तुमच्यासाठी बनवलेलं अन्न आहे तेच तुम्ही श्री स्वामी समर्थांना द्यायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामी हे सर्वांच्या जसे तुम्ही खुश व्हाल त्या पद्धतीने स्वामी देखील तुमच्यावरती खुश होत असतात. त्यामुळे तुम्ही जो पदार्थ स्वतःसाठी बनवलेला आहे तोच पदार्थ तुम्ही श्री स्वामी समर्थांना नैवेद्य म्हणून द्यायचा आहे. किंवा कधी कधी काय होत असतं की जर तुमच्याकडून एखादा पदार्थ बनवलेला आहे आणि चुकून तुम्हाला देवाला नैवेद्य दाखवायच्या अगोदर लहान मुलांनी जर तो खाल्ला तर तुम्ही घरामध्ये असणारे तुम्ही साखर, खडी साखर किंवा खारे शेंगदाणे, दूध साखर अशा पद्धतीचा देखील तुम्ही नैवेद्य श्री स्वामी समर्थांना दाखवू शकता. यानंतर आता श्री स्वामी समर्थांची नित्य सेवेमध्ये जर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं देखील पठण करायचं असेल तरी देखील तुम्हाला त्या ग्रंथाचा नियम असा आहे की ज्या वेळेस तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करायला सुरुवात करता त्याबरोबर तुम्हाला दररोज 3 अध्याय आणि 11 माळी जप करायचा असतो. परंतु वेळ नाही, परंतु भक्ती मात्र करायची आहे. मनामध्ये इच्छा आहे की मला श्री स्वामी समर्थांची भक्ती मनापासून करायची आहे, तर त्यावेळी तुम्ही काय करायचं आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील दररोज एक अध्याय, फक्त एक अध्यायाचं पठण करायचं आहे. परंतु तो अध्याय तुम्ही पठण करत असताना शांतपणे मनापासून मनोभावे तो अध्याय पठण करायचा आहे. त्या अध्यायामध्ये श्री स्वामी समर्थांनी कोणती लीला केलेली आहे हे समजून घ्यायचं आहे. आणि त्याबरोबरच महत्त्वाचं म्हणजे पठण करताना शांतपणे आणि प्रत्येक शब्द न शब्द समजत समजत तुम्हाला तो ग्रंथ एक अध्याय पठण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही माळेचा जप करायचा आहे. याच्या व्यतिरिक्त एक माळेचा जप करताना देखील तुम्ही शांतपणे आणि मनापासून जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ हे भक्तीचे भुकेलेला, कोणताही ईश्वर असू द्या, कोणताही भगवंत असू द्या, त्या भगवंताला भक्त मनापासून सेवा करणारा भक्त हवा असतो. म्हणजेच ईश्वर भगवंत हे भक्तीचे भुकेलेले असतात.
त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही मनापासून भक्ती करत असता त्यावेळेस ती भक्ती ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचत असते. असं म्हटलं जातं. म्हणजे आमची आजी अशी म्हणायची की ज्यावेळेस तुम्ही ईश्वराची भक्ती मनापासून करता त्यावेळेस ईश्वर सुद्धा तुमच्या सेवेला हाजीर होत असतात. अशी भक्ती करा की ईश्वराला सुद्धा तुमच्या भक्तीच्या समोर झुकावं लागेल. ज्यावेळेस तुम्ही ईश्वराची भक्ती करत असता त्यावेळेस एवढी असीम भक्ती करा, विश्वास असीम ठेवा की ईश्वराला देखील असं वाटलं पाहिजे की हा भक्त असा आहे की त्याचा एवढा विश्वास माझ्यावर आहे की तो माझ्यासाठी काहीही करू शकतो. अशा पद्धतीने वेडागत भक्ती करायची आहे. हे मात्र महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणतेही कार्य करत असताना तुम्ही भक्ती मात्र, नामस्मरण मात्र कधीही सोडायचं नाही. कारण कोणत्याही देवाला त्यांची भक्ती, त्यांचं नामस्मरण सर्वात प्रिय असतं. त्यामुळे श्री स्वामी समर्थांचा षडक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही सदैव काम करत करत, काहीही करत करत, कोणतेही कार्य जरी तुम्हाला करायचं असेल म्हणजे तुम्ही काम करत करत सुद्धा श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करायचा आहे. त्यावेळेस तुम्ही मंत्र जप करत असताना शांतपणे मंत्र जप करायचा आहे. मन एकाग्र कसे होईल अशा पद्धतीचा तुम्ही मंत्र जप करायचा आहे. आणि ज्यावेळेस तुमच्याकडून एखाद्या वेळेस विसरला तरी घाबरायचं नाही. पुन्हा तुम्ही लक्षात आल्यानंतर की तुम्हाला आठवलं की आपल्याकडून श्री स्वामी समर्थांचा जप अर्ध्यावरच राहिलेला आहे, त्यावेळेस मात्र तुम्ही पुन्हा श्री स्वामी समर्थांच्या मंत्राला सुरुवात करायची आहे, जपाला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करायचा आहे. स्वामींची सेवा करायची म्हणजे काहीही अवघड नाही किंवा श्री स्वामी समर्थ कडक तर अजिबात नाहीत, कारण ते ब्रह्मांडाचे नायक आहेत. ब्रह्मांडामध्ये सर्वच पाची बोटं सारखी नसतात, काही कमी असतात, काही जास्त असतात. त्या पद्धतीने काही लोकांकडून भक्ती कमी होईल तर काही लोकांकडून भक्ती जास्त होईल. ईश्वराला, भगवंताला माहीत असतं की सर्व आपलीच मुलं आहेत, त्यामुळे ते समजून घेत असतात. आणि त्याबरोबरच श्री स्वामी समर्थांना आई आई देखील म्हटलेलं आहे. त्यामुळे स्वामी ही आईचं एक रूप आहे. त्यामुळे आई कधीही आपल्या मुलांवरती रागवत नसते, ती सदैव आपल्या मुलांवरती समान माया करत असते, समान प्रेम करत असते. त्यामुळे तुम्हाला जशी शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही श्री स्वामी समर्थांची भक्ती करायची आहे. म्हणजे तुम्हाला कधीही भक्ती बंद करायची नाही, जास्त नाही पण परंतु ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आपण श्री स्वामी समर्थांची भक्ती आपल्याकडून कमी होऊ लागली आहे, जर तुमचे कर्तव्य मात्र तुम्ही कधीही विसरायचे नाही, तुमची कर्तव्य त्याबरोबरच तुम्ही चालू ठेवायचे आहेत. महत्त्वाचं ते आहे, कारण ज्यावेळेस आपण जीवन जगत असतो त्यावेळेस कर्तव्याला देखील खूप मोठं स्थान दिलेलं आहे.
त्यामुळे आपली कर्तव्य, महत्त्वाची जी कर्तव्य आहेत, मग ती आईची मुलांप्रती असो किंवा मुलांची आई वडिलांप्रती असो, कोणतंही कर्तव्य असो, मुलीचं मुलाचं कोणतंही कर्तव्य असो, प्रत्येकाने आपली कर्तव्य पार पाडत पाडतच आपलं जीवन जगलं पाहिजे. त्याबरोबरच प्रामाणिकपणे कोणतंही कार्य करत असताना प्रामाणिकपणे कार्य करणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला भक्ती करायची आहे, कारण हा जन्म ईश्वराने दिलेला आहे, भगवंताने दिलेला आहे आणि या जन्माचे सार्थक करणे हे आपले कर्तव्य आहे. त्यामुळे ईश्वराची भक्ती, नामस्मरण कधीही सोडायचं नाही. जास्त नाही जमत तरी घाबरायचं नाही, परंतु बंद मात्र भक्ती करणं बंद करायचं नाही. जसं शक्य होईल त्या पद्धतीने श्री स्वामी समर्थांची भक्ती तुम्हाला करायची आहे. आणि भक्ती करताना देखील तुम्ही जेवढी तुमच्याशाने शक्य होईल असं कधीही मनामध्ये विचार आणायचा नाही की माझ्याकडून भक्ती होत नाही किंवा मला श्री स्वामी समर्थांना प्रसन्न करायचं आहे, असं कधीच मनामध्ये आणायचं नाही. तुमच्याशाने जेवढी होईल तेवढी मनापासून मनोभावी भक्ती करायची आहे. बरोबरच असं देखील मनामध्ये आणायचं नाही की स्वामी हे माझ्यावर प्रसन्न होतील का किंवा होणार नाहीत, श्री स्वामी समर्थांना खूप भक्ती केल्यानंतरच स्वामी प्रसन्न होतात, तर असं काहीच नाही. कारण स्वामी हे तारणारे आहेत, स्वामी हे जगाचे चालक, मालक, पालक आहेत. त्यामुळे ज्या वेळेस तुम्ही स्वामींची भक्ती करता त्यानंतर तुम्हाला अनुभव हे आपोआप येत जाणार आहेत. फक्त भक्ती करण्याची देर आहे. ज्यावेळेस तुम्ही भक्तीला सुरुवात करणार त्यावेळेस मात्र अनुभवांचा सुरुवात होईल. तुम्हाला क्षणोक्षणी पावलोपावली जाणवेल की श्री स्वामी समर्थ हे तुमच्या बरोबर आहेत आणि स्वामी हे कधीच तुम्हाला साथ तुमची सोडणार नाहीत. श्री स्वामी समर्थांना दररोज नमस्कार करायचा आहे, त्यांना मुजरा करायचा आहे. त्यांची रक्षा ज्यावेळेस तुम्ही कपाळी लावता त्यावेळेस तुम्हाला अनुभव येईल की साक्षात स्वामी हे तुमच्या बरोबर सदैव राहतील, असं तुम्हाला अनुभव येईल की ज्यावेळेस तुम्ही स्वामींची रक्षा कपाळी लावून फिरता त्यावेळेस तुमच्या मनामध्ये असं निर्माण होईल की श्री स्वामी समर्थ सदैव तुमच्या बरोबर आहेत. स्वामींनी कधीही तुम्हाला एकटं सोडलेलं नाही. आणि ज्यावेळेस एखाद्या घरातील एखादा व्यक्ती एखाद्या देवाची भक्ती करायला सुरुवात करतो ना, त्यावेळेस त्या घराची पूर्ण रक्षण तो देव करत असतो. संपूर्ण घराचं संरक्षण हे त्या देवावरती येतं ज्या देवाची तुम्ही भक्ती करता, आणि त्या संपूर्ण कुटुंबाच्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होतो. त्यामुळे भक्ती करायची आहे. जास्त नाही जमली तरी थोडी का होईना पण भक्ती नित्य नियमाने भक्ती करायची आहे. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी कोणतेही नियम, अटी, काळ, वेळ काहीही नाही. तुम्ही कधीही कोठेही श्री स्वामी समर्थांच्या भक्तीला सुरुवात करू शकता.
अशा पद्धतीची आहे श्री स्वामी समर्थांची भक्ती. जास्त जर नाही जमली तरी थोडी का होईना, परंतु भक्ती ही नक्कीच करायची आहे. कारण स्वामी हे कलियुगाचे देवता आहेत आणि कलियुगामध्ये श्री स्वामी समर्थांनी असा कोणताही भक्त नाही ज्या भक्ताने श्री स्वामी समर्थांची भक्ती केली आणि त्यानंतर त्या भक्ताला श्री स्वामी समर्थांनी अनुभव दिलेला नाही. असे खूप लोक आहेत. काहींना श्री स्वामी समर्थांचे अनुभव स्पष्टपणे जाणवलेले आहेत, तर काहींना श्री स्वामी समर्थांनी साथ तर दिली परंतु त्यांच्या लक्षात मात्र आलेलं नाही. अशी देखील लोक आहेत. त्यामुळे कधीही श्री स्वामी समर्थांविषयी मनामध्ये शंका आणू नका. असीम भक्ती करायची आहे आणि भक्ती करत करत ईश्वरावर विश्वास मात्र सर्वात प्रथम ठेवायचा आहे. हे मात्र तेवढेच महत्वाचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, एवढीच माहिती तुमच्या सर्वांबरोबर शेअर करायची होती. महत्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांची भक्ती हे श्री स्वामी समर्थ कडक आहेत असा मनामध्ये भ्रम आणू नका. कारण स्वामी ही आई आहे आणि तुम्हा सर्वांना माहीत असेल की आई ही कधीही कडक किंवा रागीट स्वभावाची नसते. तिला जसं तिचं मूल तिच्यावर माया करेल त्या पद्धतीनेच ती खुश होत असते, ती त्याच्यावर असीम प्रेम करत असते. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती करणं अवघड आहे असा मनामध्ये कधीही प्रश्न येऊ देऊ नका. तुम्ही सुरुवात भक्तीला करा, त्यावेळेस तुम्हाला देखील जाणवेल की श्री स्वामी समर्थांची भक्ती केल्यानंतर किती मनाला समाधान भेटतं, किती आनंद होतो आणि त्यानंतर तुम्हाला अनुभव देखील साक्षात श्री स्वामी समर्थ देतील. यानंतर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला काही वाटलं की हिच्याकडून काही चुकलेलं आहे तर मी मनापासून तुम्हा सर्वांची क्षमा मागते. तुम्ही सदैव आनंदी राहा, सुखी राहा, समाधानी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.